विष्णुसहस्रनाम म्हणजेच भगवान विष्णूंची 1000 नावे. तुम्ही जर मानसिक आणि शारीरिक व्याधीतून जात असाल तर विष्णुसहस्रनाम हे तुम्हाला एक औषधच आहे. विष्णुसहस्रनाम म्हणजेच भगवान विष्णूंची 1000 नावे. याचे पठण केल्याने अनेक आध्यात्मिक, मानसिक व शारीरिक लाभ होतात. विष्णू सहस्रनामाचे नियमित पठण मनाला शांत ठेवते. चिंता, तणाव आणि बेचैनी यामुळे दूर होण्यास मदत होते. या नामस्मरणामुळे लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते. घरामध्ये धन धान्य यांची बरकत होण्यासाठी विष्णू नामस्मरण तुम्ही नक्कीच करावे. श्री विष्णूंच्या 1000 नावांचे स्मरण हे मोठे पुण्य देते. पूर्वीच्या पापांचे क्षालन होते आणि आपण अध्यात्मामध्ये अधिकाधिक आपली वाढ होण्यास मदत होते. मन शांत झाल्याने झोप चांगली लागते आणि शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. म्हणजे आरोग्याच्या संबंधी ज्या काही समस्या असतील त्या कमी होण्यास मदत होते. कुटुंबामध्ये प्रेम आणि सौहार्द वाढते. घरात नियमित सहस्रनामाचे पठण केल्यास घरात सकारात्मकता वाढते, वादविवाद कमी होतात आणि आपसामध्ये प्रेम वाढण्यास मदत होते. म्हणून ज्या घरामध्ये कलह होत असतील, वारंवार भांडणं होत असतील तर त्यांनी विष्णुसहस्रनाम पठण नक्कीच करावे. या नामस्मरणामुळे ध्यान आणि भजनामध्ये एकाग्रता वाढते आणि आपण आत्मज्ञानाच्या दिशेने पुढे जात असतो. आत्मज्ञान आपल्याला प्राप्त होते. मृत्यूच्या भयापासून मुक्ती मिळते. कळव विष्णुसहस्रनाम असे शास्त्रात सांगितले आहे. म्हणजेच कलियुगात केवळ विष्णुसहस्रनाम हेच अंतिम उपाय आहे, जे आपल्याला मृत्यूच्या भयापासून मुक्ती देते. ज्यांच्या पत्रिकेत ग्रहदोष आहेत त्यांनी रोज सहस्रनाम पठण करावे. यामुळे शनीसारख्या ग्रहांचा त्रास कमी होतो. भगवान विष्णूच्या सानिध्यामध्ये जर तुम्ही त्यांच्या भक्तीमध्ये वाढला तर कुठलेही दोष तुम्हाला राहत नाही. म्हणून विष्णू भक्ती आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही हे पठण कधी व कसे करू शकता? दररोज सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून शांत वातावरणामध्ये तुम्ही विष्णुसहस्रनाम पठण करू शकता. गुरुवार किंवा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचे खूप महत्त्व आहे. 1008 तुळशी पत्रांनी अर्चना करणे अत्यंत फलदायी असते. तरी देखील स्वतः भगवंतांनी सांगितले आहे की मी केवळ भक्तीचा भुकेला आहे. कुठल्याही प्रकारच्या विधी मला संतुष्ट करू शकत नाही. ईश्वर केवळ आणि केवळ भक्ताची भक्ती किती निर्मळ आहे, किती खरी आहे हेच बघत असतो. म्हणून खऱ्या श्रद्धेने जर तुम्ही विष्णू भक्ती केली, आस्थेने केली, विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनात खूप मोठा बदल झालेला दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.